श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, लवकरच श्री दत्त जयंती येत आहे. मार्गशीर्ष महिन्यातील सर्वात महत्त्वाचा उत्सव म्हणजे श्री दत्त जयंती उत्सव. अनेक भक्तगण यावेळेस श्री गुरुचरित्राचे सप्ताह पारायण करतात. म्हणूनच आज आपण श्री गुरुचरित्र या विषयावर माहिती जाणून घेणार आहोत. श्री गुरुचरित्र म्हणजे काय, श्री गुरुचरित्राचे पारायण कसे करावे आणि का करावे, गुरुचरित्राचे पारायण केल्यावर काय मिळते, या सर्व प्रश्नांची उत्तरे आज आपल्याला या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. पण तत्पूर्वी मित्रांनो, जर का आपण या चॅनलवर नवीन असाल आणि या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या, कारण या चॅनलवर अशीच कधीही न ऐकलेली माहिती मिळणार आहे. श्री स्वामी समर्थ. तर मित्रांनो, श्री दत्तात्रय महाप्रभूंनी नामधारकास अतिसामान्यांना गुरुप्रणीत मार्ग मिळावा म्हणून श्री गुरुचरित्र सांगितले आहे. श्री गुरुचरित्र हा पाचवा वेद देखील मानला जातो. श्री गुरुचरित्र हा साधा ग्रंथ नसून दैवी शक्तीने भरलेला सिद्ध मंत्र रूप महाप्रसादिक आणि वरद असा ग्रंथ आहे. श्री गुरुचरित्र हा श्री दत्तात्रयाचे अवतार मानल्या जाणाऱ्या श्री गुरु नृसिंह सरस्वती स्वामी महाराज यांच्याबद्दलचा चरित्र ग्रंथ आहे. गुरुचरित्राची मूळ संस्कृत रचना त्यांचे शिष्य सिद्ध यांची असावी असा मूळ संस्कृत ग्रंथ आता उपलब्ध नाही. सध्या उपलब्ध असलेल्या गुरुचरित्राची मराठी भाषेतील काव्यरचना सरस्वती गंगाधर यांनी इसवी सन पंधराशे पस्तीस मध्ये केली असावी. सरस्वती गंगाधर हे श्री नृसिंह सरस्वतींचे पाचव्या पिढीतील शिष्य होते. सरस्वती गंगाधरांना चरित्र लिहिण्याचा आदेश स्वतः श्री नृसिंह सरस्वतींनीच दिला अशी माहिती गुरुचरित्रात दिली आहे. परंपरेने तशी श्रद्धा दत्त संप्रदायातही आहे. पुढे या मराठी पद्यरूपात असलेल्या श्री गुरुचरित्राचे एकोणीसाव्या शतकाच्या उत्तरार्धात श्री वासुदेवानंद सरस्वती उर्फ टेंबेस्वामी महाराज यांनी संस्कृतमध्ये जवळजवळ समश्लोकी भाषांतर करून ठेवले आहे. गुरुचरित्रास दत्त संप्रदायाचा उपासना ग्रंथ मानतात. श्री गुरुचरित्र हा ग्रंथ म्हणजे दत्त संप्रदायाच्या कथा सांगणारा ग्रंथ आहे. गुरुचरित्र या ग्रंथामध्ये एकूण बावन्न अध्याय असून त्यात सात हजार चारशे एक्याण्णव ओव्या आहेत. मंगलाचरण, दत्तावतार चरित्र, श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र, नृसिंह सरस्वतींचे चरित्र आणि अवतरणिका असे विषय या ग्रंथामध्ये आहेत.
गुरु या पदाला आणि गुरु शिष्य या नात्याला गुरुचरित्रामध्ये अधिक महत्त्व दिलेले आहे. मित्रांनो, श्री दत्तात्रयांचे अनेक अवतार झाले. त्यामध्ये श्रीपाद श्रीवल्लभ व श्री गुरु नृसिंह सरस्वती या दोन थोर अवतारी पुरुषांच्या कार्यामुळे दत्तोपासना सर्वत्र पोहोचली. त्यातील श्री नृसिंह सरस्वतींचे कार्य फारच मोठे आहे. त्यांच्या वात्सल्यामुळे औदुंबर, गाणगापूर, नृसिंहवाडी यांना तिहशेत महात्म्य प्राप्त झाले आहे. श्री गुरुचरित्रामध्ये या दोन अवतारी पुरुषांचे जीवनकार्य, त्यांनी केलेले चमत्कार, त्यांनी केलेला अनेकांचा उद्धार, त्यांनी केलेला उपदेश इत्यादी अनेक कथा माध्यमातून सांगितले आहेत. आजही अनेक दत्तोपासक या ग्रंथाचे नित्य पठण श्रवण करतात. या ग्रंथाचे सप्ताह पारायण होत असले तरी देखील अनेक वाचकांना ग्रंथाचे पूर्ण आकलन होत नाही. श्री गुरुचरित्र ही कामधेनू आहे, तो कल्पतरू आहे. श्री गुरुचरित्राला पाचवा वेद असे म्हणतात. याच्या श्रवण पठणाने अनेक फायदे होतात. या ग्रंथाच्या श्रवण पठणाने गुरुकृपा प्राप्त होते, सर्व संकटाचा परिहार होतो, संतती सौख्य लाभते, महापातकांचा नाश होतो, प्रयत्नांना यश येते, आरोग्य प्राप्ती होते, विद्याध्ययनात प्रगती होते, साधू संतांचा सहवास लाभतो, घरातील वादावड नाहीसे होतात, संकटकाळी धैर्य येते. मात्र त्यासाठी सदाचरण आणि श्री गुरूंवर नितांत श्रद्धा आणि भक्ती असणे आवश्यक आहे. या ग्रंथाचा सर्व साधकांना आध्यात्मिक आणि सर्व परीने लाभ व्हावा ही श्री दत्तगुरुचरणी प्रार्थना. मित्रांनो, आता आपण श्री गुरुचरित्र पारायण सुरू करण्यापूर्वीचे नियम पाहूयात. तर मित्रांनो, सर्वप्रथम श्री गुरुचरित्र वाचण्यापूर्वी एक दिवस अगोदर म्हणजे शुक्रवारी एक गाय व चार कुत्रे यांना गव्हाच्या पोळीचा नैवेद्य खाऊ घालावा. श्री गुरुचरित्र सप्ताह करताना शक्यतो आरंभी शनिवार करून शुक्रवारी संपवावा. सप्ताह सुरुवातीमध्ये, सप्ताह संपल्यावर आणि शक्य असल्यावर संध्याकाळी श्री गुरुचरित्राची पूजा आणि आरती देखील करावी. गुरुचरित्र वाचण्याची जागा एकांत शांत हवी. तशी जागा नसेल तर श्री दत्तमूर्ती असलेल्या मंदिरात सप्ताह करावा. शक्य नसेल तर घरी किंवा देवघरात सप्ताह सुरू करावा.
श्री गुरुचरित्राचे वाचन पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून करावे. श्री गुरुचरित्र वाचण्यापूर्वी रोज श्री दत्त महाराजांच्या फोटोची व पोथीची पूजा करून एक माळ गायत्री मंत्र, एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा व श्री गणपती अधविशेष वाचून पोथी वाचण्यास सुरुवात करावी. श्री गुरुचरित्राचे वाचन पहाटे तीन ते सायंकाळी चार या दरम्यान करावे. दुपारी बारा ते साडेबारा ही वेळ श्री दत्त महाराजांच्या भिक्षेची असल्याने त्यावेळेस पारायण वाचन बंद असावे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये परअन्न घेऊ नये. आपली आई, पत्नी व बहीण यांच्या हातचे अन्न खाण्यास हरकत नाही. उपवास करू नये. दोन्ही वेळेस म्हणजे सकाळ संध्याकाळी एक धान्य फराळ करावा. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत पुरुषांनी दाढी वाढवू नये. स्वतःच्या हाताने दाढी करावी. तसेच या काळात चामड्याऐवजी नायलॉन किंवा रबरी चप्पल जोड वापरावे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीमध्ये ब्रह्मचर्य पाळावे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत मृत शौच असणाऱ्यांच्या घरी किंवा अंत्यविधीत जाऊ नये. स्वतःच्या कुटुंबात जर मृत शौच आले किंवा जनन शौच आले तर अशा वेळेस श्री गुरुचरित्र पारायण दुसऱ्यांकडून पूर्ण करून घ्यावे, अर्धवट सोडू नये. सप्ताह कालावधीत रोज सकाळी व संध्याकाळी श्री गुरुचरित्राच्या पोथीस नैवेद्य दाखवून आरती करून घ्यावी. रोज रात्री झोपण्यापूर्वी श्री विष्णू सहस्रनाम वाचावे. सांगतेच्या दिवशी सकाळी साडेदहा वाजता श्री दत्त महाराज, श्री कुलदेवता, श्री स्वामी समर्थ महाराज व श्री गुरुचरित्र ग्रंथाकरिता नैवेद्य मांडावा. ग्रंथाचा नैवेद्य गाईला खाऊ घालावा किंवा स्वतः घ्यावा व मगच आपण भोजनाला सुरुवात करावी. गुरुचरित्राचे वाचन हे नेहमी एका लयीत, शांत व सुस्पष्ट असे असावे. उरकण्याच्या दृष्टीने उच्चारभ्रष्टता होऊ नये. चित्त अक्षरांतूनच व्यक्त होणाऱ्या अर्थाकडे असावे. वाचनासाठी नेहमी पूर्वाभिमुख वा उत्तराभिमुखच बसावे. वाचनासाठी ठराविक वेळ, ठराविक दिशा व ठराविक जागाच असावी. कोणत्याही कारणास्तव यात बदल होऊ देऊ नये. अखंड दीप असावा. सप्ताह सुरुवातीपासूनच व सप्ताह संपेपर्यंत तुपाचा दिवा असावा. श्री दत्तात्रयांची मूर्ती व प्रतिमा नसल्यावर पाटावर तांदूळ ठेवून त्यावर सुपारी ठेवावी व श्री दत्तात्रयांचे आवाहन करावे.
सप्ताह कालामध्ये ब्रह्मचर्याचे पालन करावे. गुरुचरित्राचे वाचन शुचिभूतपणाने व सोवळ्यानेच करावे. सप्ताहामध्ये केवळ हविषान्न घ्यावे. हविषान्न म्हणजे दूधभात, साखर घ्यावी, गुळ घेऊ नये. गव्हाची पोळी, चपाती, दूध साखर घेता येते. तसेच कोणाच्याही घरचे शिजवलेले अन्न खाऊ नये. सात दिवस ब्रह्मचर्य पालन करावे. रात्री देवाच्या सानिध्यातच चटई अथवा पांढऱ्या धाबळीवर झोपावे. झोपताना डाव्या कुशीवर झोपावे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या काळामध्ये आसनावरून उठू नये किंवा दुसऱ्याशी बोलू नये. रोज श्री गुरुचरित्र वाचून झाल्यावर संध्याकाळी श्री गुरुला प्रिय असणारे गायन म्हणजे पंचपदी रोज करावी. सप्ताहाचा प्रारंभ पुष्कळदा शनिवारीच करावा आणि शुक्रवारी समाप्ती करावी, कारण शुक्रवार हा श्री गुरूंच्या निजानंद गमनाचा दिवस आहे. सप्ताह पूर्ण झाल्यानंतर आठव्या दिवशी सुपारीमधून श्री दत्तात्रयांचे विसर्जन करावे. सप्ताहाच्या सात दिवसाचा व्रतास्थपणा पदरात पडण्यासाठी समाराधना म्हणजे निरोप आठव्या दिवशी करावा. विसर्जन करण्याच्या वेळी नैवेद्य आरत्या करून भोजना सवाष्णा ब्राह्मण सांगून सांगता करावी, म्हणजे सुवासिनी आणि ब्राह्मण भोजन करावे. महानैवेद्यामध्ये शक्यतो घेवडाची भाजी करावी. सात दिवसापर्यंत सोवळ्या ओवळ्याचे नियम पाळावेत. काळे वस्त्र परिधान करू नये. गुरुचरित्र हा पाचवा वेद आहे. यामुळे रोज रात्री पारायण काळात झालेले किंवा अभद्र बोलले गेलेले शब्द उच्चार चुकीचे झालेत यासाठी क्षमा याचना म्हणून रोज रात्री किंवा झोपण्यापूर्वी विष्णू सहस्रनाम वाचन घरी करावे. मित्रांनो, आता आपण गुरुचरित्राचे पारायण कसे करावे हे पाहणार आहोत. श्री गुरुचरित्र सप्ताह हा सात दिवसाचे एक पारायण या पद्धतीने करायचा असतो, परंतु एकवीस दिवसात तीन पारायण तसेच एकोणपन्नास दिवसात सात पारायण करायच्या देखील पद्धती आहेत. श्री गुरुचरित्र तीन दिवसीय वाचू नये. एका दिवसीय पारायण फक्त दत्तधाम व राष्ट्रसेवेसाठी करावे. वैयक्तिक पारायण सात दिवसाचेच असावे. पहिला दिवस एक ते नऊ अध्याय वाचावे. दुसऱ्या दिवशी दहा ते एकवीस अध्याय वाचावे. तिसऱ्या दिवशी बावीस ते एकोणतीस अध्याय वाचावेत. चौथ्या दिवशी तीस ते पस्तीस अध्याय वाचावेत. पाचव्या दिवशी छत्तीस ते अडतीस अध्याय वाचावेत. सहाव्या दिवशी एकोणचाळीस ते त्रेचाळीस अध्याय वाचावेत. सातव्या दिवशी चव्वेचाळीस ते त्रेपन्न अध्याय वाचावेत.
सात दिवसाच्या सप्ताहाची आठव्या दिवशी सांगता करावी. तर मित्रांनो, आता आपल्याला प्रश्न पडला असेल की श्री गुरुचरित्र पारायणास का बसावे आणि श्री गुरुचरित्र पारायण का करतात? तर मित्रांनो, श्री गुरुचरित्र हा ग्रंथ महाराष्ट्रामध्ये वेदा इतकाच पवित्र मानला गेला आहे. इसवी सनाच्या चौदाव्या शतकात श्री नृसिंह सरस्वती यांचे दिव्य व अद्भुत चरित्र विवरण करणारा हा ग्रंथ श्री गुरुच्या शिष्य परंपरेतील श्री सरस्वती गंगाधर यांनी पंधराव्या शतकात लिहिला. श्री गुरूंच्या चरित्रासारखा अलौकिक विषय व परंपरेचा वारसा लाभलेला श्री गुरुकृपा संपन्न सिद्धानुभवी लेखक असा योग जुळून आल्यामुळे या समग्र ग्रंथास सिद्ध मंत्राचे प्राप्त झाले आहे. हा ग्रंथ अत्यंत प्रासादिक आहे. म्हणून मित्रांनो, आपला एखादा संकल्प पूर्तीसाठी श्री गुरुचरित्र वाचनाची विवक्षित पद्धत आहे, त्याप्रमाणे वाचन पारायण करावे. म्हणून गुरुचरित्र वाचले जाते. स्वतः गुरुचरित्रकार श्री सरस्वती गंगाधर म्हणतात की श्री गुरुचरित्र या ग्रंथाचे अंतर्बाह्य सूचीभूतता राखून वाचन करावे. वैविध्यपूर्ण अशा संकल्प पूर्ततेसाठी गुरुचरित्र सप्ताह वाचनाचे अनुष्ठान निश्चित फलदायी ठरते असा अनेक वाचकांचा आणि साधकांचा अनुभव आहे. श्री गुरुचरित्राच्या निष्ठापूर्वक पारायणाने अनुभूतीपूर्वक साक्षात्कार होतो, हे या ग्रंथाचे वैशिष्ट्य आहे. दुःखितांना, वेगवेगळ्या प्रकारच्या शापितांना, असाध्य आजार झालेल्यांना, जारण मारण भानामती इत्यादी झालेल्यांना, पितृदोष असणाऱ्यांना श्री गुरुचरित्र हे एकमेव साधन आहे. मित्रांनो, गुरुचरित्र हे असे अमृत आहे की तुम्ही किती पापे केली किंवा तुम्ही जरी दुसऱ्यांबरोबर वाईट वागला असाल तरी चिंता करू नका, फक्त गुरुचरित्र वाचायला सुरुवात करा. गुरुचरित्र वाचण्याच्या अगोदर श्री दत्तगुरूंना प्रार्थना करा की हे दत्त महाराज, आजपर्यंत मी स्वार्थ, मोह यांच्यामध्ये अडकून खूप पापे केली, पण आतापासूनच तुम्ही या देहाला सांभाळा, तुम्हीच या देहाचे मालक आहात असे म्हणून श्री गुरुचरित्र वाचायला सुरुवात करा आणि तुमच्या अडचणी, संकटे, चिंता कुठे गेली हे तुम्हाला समजणार नाही. नंतर जसं जसे वाचन वाढत जाईल तसे स्वतः दत्तगुरूच तुम्हाला कोणत्या ना कोणत्या रूपाने येऊन सांगतील की तू आता गाणगापूरला जा किंवा अक्कलकोटला जा. मित्रांनो, एकदा आपण गुरु केला की सर्व ज्ञान मिळते आणि ते आपल्याला कायमस्वरूपी मिळत राहते.
म्हणून मित्रांनो, गुरुचरित्र मन लावून वाचले तरी प्रत्येक अध्यायात काय सांगितले आहे ते आपल्याला अगदी सहज समजते. गुरुचरित्र वाचताना स्वामी महाराजांना तुमची जी काही इच्छा असेल ती बिनधास्त मनातल्या मनात सांगा आणि गुरुचरित्र वाचायला सुरुवात करा. तुम्ही वाचायला घेतलेला अध्याय जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत कोणाबरोबरही बोलू नये, फोनकडे लक्ष देऊ नये, तसेच इतर साधे नियम पाळावेत. त्या नियमांचा जास्त बाऊ न करता पवित्र अंतःकरणाने गुरुचरित्र वाचून सर्वांनी आपल्या यशस्वी, आनंदी आणि सर्व संपन्न अशा नव्या आयुष्याची सुरुवात करावी. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आशा आहे ही माहिती आपल्याला नक्की आवडली असेल. ही माहिती आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि सगळ्यांना शेअर देखील करा. श्री स्वामी समर्थ.